अंबड भालगाव रोडवरील मयत बिबट्याच्या हत्या प्रकरणी तिघा संशयिताविरुद्ध वन विभागात गुन्हा दाखल. वन विभागाची माहिती. आरोपीच्या शोधासाठी 2 पथके नियुक्त. व्हायरल व्हिडिओमधील आरोपी निश्चित. वन विभागाची कारवाई सुरू. जालन्याच्या अंबड भालगाव रोडवरील अंबड शहर हद्दीतील शेतीगट नंबर 121 मधील पुलाच्या नळकांडी पुलाच्या एका नालीत अज्ञात मारेकऱ्याने बिबट्या मारून टाकून गोणीत भरून आणून टाकल्याची माहिती वन विभागाला दिनांक 25 फेब्रुवारी रोजी मिळाल्याने वन विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी धाव घेत घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी करत या बिबट्याचे शवविच्छेदन अंबड येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर ज्योत्स्ना मधुकर गुहाडे यांनी करत व्हिसेरा तपासणीसाठी प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवला असून प्राथमिक शवविच्छेदन अहवालाने मयत बिबट्याच्या डोक्यावर माराच्या खुणा तपासणीत मिळून आल्या असून वन विभागाने दिनांक 01/2025 दिनांक 25 फेब्रुवारी रोजी गुप्त बातमीदाराने दिलेल्या माहितीच्या आधारे बिबट्याच्या 3 संशयित मारेकऱ्याविरुद्ध वन जीव संरक्षण अधिनियम 1972च्या विविध कलमान्वये वन विभाग जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती वन विभागाच्या वतीने आज दिनांक 27 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास दिली असून या प्रकरणी वन विभागाच्या वतीने तपास कामे 2 पथके नियुक्त करण्यात आली आहे. गुप्त खबरेमार्फत आरोपी निश्चित करत तांत्रिक मदत पोलिसांची घेण्यात येणार आहे. तर जिल्ह्यात बिबट्या कुऱ्हाडीच्या तुंबारण्याने व काठीने मारहाण प्रहार झालेला बिबट्या हाच भालगाव अंबड रोडवरील नाली पुलाखाली 4 पाय तोडून आणून टाकल्याचे व्हायरल व्हिडिओतील संशयित आरोपी निश्चित झाल्याने वन विभागाने कळविले आहे. लवकरच बिबट्याच्या मारेकऱ्यास ताब्यात घेऊ असे हे वन विभागाच्या अधिकाऱ्यानं कळवले आहे.